नमस्कार, Cooking Marathi Tadka या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे परत एकदा खूप खूप स्वागत आहे. मी आज अनंत चतुर्दशीसाठी गणेश आपल्या बाप्पाला निरोप देण्यासाठी आपण आज मोदक बनवणार आहे, तेही एकदम सोप्या पद्धतीनं आणि झटपट असे. तर आपण पॅनमध्ये दीड चमचा तूप टाकून घेतलेला आहे. तर आता रवा टाकून घेते याच्यामध्ये, एक वाटी पूर्ण आपण रवा घेतलेला आहे. तर हा छान आपलं मंद गॅसवर चांगलं पाच ते सात मिनिटं एकदम असा रवाळ होईपर्यंत, असा जाडसर होईपर्यंत आपण याला परतून घेणार आहे. तर परतून घेऊ. थोडंसं आणखी एक चमचा भरून तूप टाकते. तर रवा आपला छान आता खमंग असा भाजलेला आहे, मस्त सुगंध सुटला आहे. बघा, तुम्हाला जवळून दाखवते, असा जाडसर झालेला आहे बघा. हे असा थोडासा छान असा खरपूस भाजला ना रवा, म्हणजे आपलं छान फुलून येतो शिरा जो आपण करणार आहे तो. तर आता काढून घेते याला. तर आपण ह्या वाटीनं घेतला होता रवा, तर ह्याच वाटीनं आपण याच्यामध्ये टाकलेला आहे दोन वाटी दूध टाकले आणि अर्धी वाटी आपण साखर टाकून घेणार आहे. आणि साखर छान विरघळून घ्यायची आहे आपल्याला. तर आता या वेळेला आपल्याला आणखी याच्यामध्ये परत तूप टाकायचं आहे एक चमचा, आणि वितळून घेऊ आपण याला. तर आपण हे तीन वेलची आहेत, या तीन वेलची आपण ह्याला वाटून घेऊ. थोडीशी साखर टाकायची आपल्याला आणि याची पावडर करून घ्यायची. यामध्ये आता ही वेलची टाकून घेऊ आपण. आणि साखर पण आता आपली विरघळत आलेली आहे, मंद गॅस ठेवलेला आहे. आणि आता या वेळेला आपण टाकू याच्यामध्ये थोडेसे एक चार पाच केशरच्या काड्या टाकणार आहे. कोमट दूध झालं की केशर टाकायचं, असेल तर टाका, नसेल तर नाही टाकलं तरी पण चालतं. जरा छान कलर येतो आणि नॅचरल कलर येतो, त्यामुळे मी वापरलेले आहेत. नसलं तरी काय हरकत नाही, तुम्ही फूड कलर टाकला तरी पण चालेल.
थोडेसे आपण ड्रायफ्रूट्स टाकणार आहे. काजू आणि बदामाचे काप करून टाकलेले आहेत बारीक. आणि या वेळेला आपण टाकू आता याच्यामध्ये हा भाजलेला रवा टाकून घेऊ आणि छान गाठी फोडून घ्यायच्या याच्या. हे अशा पद्धतीनं आता पूर्ण गाठी आपल्या फोडून झालेल्या आहेत. कलर पण आपला मस्त आला आहे बघा. थोडंसं आता वरतून अजून थोडंसं तूप टाकते मी, म्हणजे आणखी आपला शिरा छान मऊसूत होईल आणि मोदक आपले छान होतील. आणि एक दोन मिनिट आपल्याला फक्त गॅस बंद करून याला झाकून ठेवायचे. तर पाच मिनिट झालेला आहे बघा. आता आपला छान असा शिरा एकदम फुलून पण आलाय आणि मोकळा एकदम झालेला आहे आणि हाताला आपल्या असं सहज आपल्याला पोळत नाही, कोमट झालेला आहे. तर मोदक आपण आता ह्या साच्यामध्ये भरून घेणार आहे. तर याला आपण थोडंसं असं तुपाचं असं बोट लावून घ्यायचं आहे अगोदर, हे अशा पद्धतीनं. आणि नंतर आपण याच्यामध्ये थोडे थोडे असे बदाम आणि का काजूचे थोडेसे असे काप टाकणार आहे, जे की मी शिरा करते वेळेस जे आपण ठेवले होते ना ते थोडेसे टाकून घेतले. आणि हे आता अलगद असं आपल्याला फोल्ड करायचं आहे हे अशा पद्धतीनं, हे असं. आणि याच्यामध्ये आपल्याला भरून घ्यायचं आहे मोदकसाठी. हे जे सारण आहे हे आपण भरून घेऊ. चांगलं दाबून दाबून भरून घ्यायचं आहे आपल्याला. हे अशा पद्धतीनं बोटाने पूर्ण दाबून भरून घ्यायचं. ते असं छान असं दाबून भरलं ना म्हणजे आपला मोदकला आकार छान येतो. तर हे अशा पद्धतीनं अलगद आपण बघा किती सुंदर एकदम आहे की नाही, एकदम मस्त आपल्या बाप्पाच्या विसर्जनासाठी, बाप्पाला निरोप देण्यासाठी. आणि हे डेकोरेशनसाठी हे ड्रायफ्रूट्स पण किती सुंदर दिसत आहेत. तर हे अशाच पद्धतीनं मी पूर्ण आता करून घेते.
दाबून घ्यायचं एकदम, म्हणजे छान आपल्या मोदकला आकार सुंदर असा येतो. हा परत आणखी दुसरा आहे का नाही, एकदम सोपं आणि आपल्या बाप्पांना निरोप देण्यासाठी एकदम छान. तर मंडळी बघा, हे झाले आपले मस्तपैकी बाप्पाच्या निरोपासाठी आपल्याला हे छान असे मोदक एकदम झटपट आणि अतिशय सोपी अशी ही रेसिपी. बघा किती सुंदर झालेले आहेत, आकार पण किती छान. थोडंसं केल्यानंतर आपण काय करायचं, थोडंसं याला थंड होऊ द्यायचं, म्हणजे थंड झाल्या थंड झाल्यानंतर ना आपल्याला हे छान असं दाबून भरता येतं आपल्याला. तर मंडळी कशी वाटली तुम्हाला माझी ही आजची रेसिपी नक्की मला कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला आणखी पण तुम्ही सबस्क्राईब केलेलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. Thank you. Bus bus bus.